माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्या तुम्ही आहेत मुख्यमंत्री आहेत तुम्ही जाऊन त्यांच्या सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणे म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितो का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतात ते होतात त्याला कारणीभूत कोण कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदेत या संदर्भात काही मागणी करणार आम्ही ज्यांकडे आम्ही सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगड महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात नाही आलं पाहिजे जसं मोककाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत ह्याच्यात काय हात कोणी पकडलाय राजमुद्रा इतिहासाचे जे वाद वाद उकरून काढले जात आहेत त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण होतंय लोक औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित हे हे कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पाठवून द्या त्याचं उदातीकरण करण्या तो कोण फार काय मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं जे शौर्याचं शौर्य इतिहास दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही हा जर मुद्दा हा जो कायदा जर बनवला कोरटकर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्दा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात आज तीच तेच लोक तो समाज हा समाज आता एवढा विकृत झालाय का आणि युगो पुरुषांच साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सध्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले अनेक झाले त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज राजमाताजी जाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा माझं मत नाही सर्वांचं मत आहे तर अगोदरच व्हायला पाहिजे होत कायदा बनवायला काय बजेटरी प्रोविजनची आवश्यकता नसते हे मागास सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे कॉग्निजेबल आणि नॉन व्हेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लाग, लागली लागू झाली पाहिजे असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही मगोगावचा केला अट्रॉसिटीज ॲक्ट केला सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं पण सर्व पक्ष ह्या सगळ्यांना सांगून बन वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतं आणि जर मानत असते मग ह्या अधिवेशनात याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही अजून वेळ गेली नाही का त्यांना म्हणजे त्यांचा जे, अवमान व्हावा असं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का मला तर वाटत नस नाही पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतला त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना कायदा पारित केला अस्तित्वात आणला पाहिजे तर संपूर्ण सगळं थांबणार आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातून संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी आधारस्तंभ संभाजी काय बोलायचं युग पुरुषांमुळे महापुरुष जन्माला आले दत्तभाऊ माझे त्यांच्या स्मारकासाठी अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या पण साध एक एक, एक एक अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे एक स्मारकासाठी एक रुपये सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे तिची तरतूद करण्यात आलेली नाही समुद्रातलं स्मारक रखड त्याला तरतूद मला बोलायचं बोलाव आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांना <coughs> तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना युगो पुरुष आणि हे अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही पण त्यांच्यामुळं हे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला चांगलाय पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना जो जे मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष सकाळी ज्वालापात्र होतो असतो ते ज्वालापात्र कृपा करून या ठिकाणी त्याचबरोबर समोरच्या बाजूला घेऊन यायचंय त्यांच्याकडे सकाळी मुकापद यात्रेचं ज्वालापात्र होतं ते रिकामा ज्वालापात्र आपण या ठिकाणी समोरच्या बाजूला जे कार्यकर्ते त्यांच्या बाजूला सपोर्ट करायचं घोषणा नाही तर त्यावेळेस त्याचा भूमिपूषणाचा कार्यक्रम तर मुंबई सारख्या ठिकाणी मोठ जोडी जागा आहे मोठ आंतरराष्ट्रीय तिथं स्मारक शिवाजी महाराजांचं हे झालंच पाहिजे आणि का नये

थोड्याच वेळाच आहे त्या अधिकारी जिल्हा परिषद पोहोचण्याचं काम करून गट विकास अधिकारी शिल्लिक असते आपण जे पाहतो मायग्रेशन असतात अभिषेक होईल सर्वांनी चौदाची नोंद घ्यायची त्यांच्या गावांमध्ये अभिषेक चालू दर्शन राहत बंद होईल त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि शासनमान्य इतिहास प्रकाशित न केल्यामुळं एखादा असतो कलाकार असतात अलीकडे तर भरपूर कलाकार कादंबऱ्या लिहितात ही माझी कल्पना होती तुझी कल्पना आम्हाला करायची काय त्याला काय इतिहासाचं काय दाखले आहेत का नाही आणि त्याच्यामुळं सिनेमॅटिक जी लिबर्टी म्हणतो आपण ही लोकं घेतात वास्तविक सेन्सर बोर्ड आहे त्या सेन्सर बोर्ड संपूर्ण इतिहासकार पाहिजे स्क्रिप्ट जे कोण हे जे बनवतात ते त्यांच्याकडे जाऊ दे, दे, दे की दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी समाजावर नियोजन करायचंय दर्शन घ्यायचे त्यांनी रांगेतच त्या ठिकाणी जायचं छत्रपती शिवाजी काळजी घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात लांब भक्त आहेत आपण रात्री निघलेला आहात त्यामुळं त्या ठिकाणी आपण महाप्रसादाचं सेवनही करायचं आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी ज्यांना रक्तदान करायचं आहे तेही रक्तदान या ठिकाणी चालू आहे थोड्याच दिवशी त्या ठिकाणी शासकीय पूजेला प्रारंभ होत आहे सन्माननीय <San> जिल्हाधिकारी माननीय साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेबांनी पुणे ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं वेचलं का असं आहे का

आपण थोडी नोंद घ्यायची माल धर्मवीर नावाची मालिवेशन बोलून बरोबर समोरच्या बाजूला महाराजांना गुरुस्थानी देऊन आपण धारकरी वारकरी व्हायचंय आणि इच्छा असेल त्या धारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचे हे संपूर्ण जे विकृत जी विकृतपणा भिकुर, जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत

कोरटकर रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही मुद्दारच हा मुद, मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ्या कुत्राच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या वाघ्या कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज एवढा वाघ आहे समाधी जर समाजी एक लक्षात घ्या त्यात आता अनेक विद्वत्ता विद्वत्ता त्यांची त्यांचं प्रदर्शन करतात त्यात मग ते, ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे आता कृती येत नाही हे लक्षात घ्या वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना एका सांगण्यासारख्या गोळे दूध पितं का हे सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतं ते होता त्याला कारणीभूत कोण कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदेच्या संदर्भात काही मागणी करणार अमित शहाकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगडं ज्यांना महाराष्ट्र आले दिल्ली आले लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंतकरणात आलं पाहिजे जसं मोकळाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत ह्याच्यात काय हात कोणी पकडलाय त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात लोक औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर द्या त्याचं उदातीकरण करण्याच तो कोण फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि त्यात पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही माझं बोललोच आहे ना तार। तार। तार।